हा महोत्सव शेतकऱ्याला एक नवी दिशा देणारा महोत्सव आहे या महोत्सवाचं वैशिष्ट्य या ठिकाणी दोनशे पन्नास काम आहे आणि त्याच्यामध्ये कचरा औषध शेती औषध आदी यांची वाढलेली कि कि ही तुला सगळ्यांच्या माहितीसाठी या ठिकाणी केली त्या प्रदर्शनाचं आणखी एक वैशिष्ट्य आहे हू खिलारुलसीचा खिला आणि ज्याची किंमत एक्केचाळीस लाख आहे तोही या प्रदर्शनात ठेवला आहे आणि हे ठेवत असताना सहा किलोचा पौदा चोरी या घडत आहे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे कार्यक्रम संपल्याच्या नंतर ह्या सगळ्या स्तरावर भेट द्या समजून घ्या की शेतीच्या क्षेत्रामध्ये काही मदत होत आहेत आणि त्याची नोंद ही आपण आपल्या आयुष्यामध्ये व्यवसायामध्ये केली पाहिजे माझं देशाच्या कलाकोशामध्ये मी दहा वर्ष हिंदच होतो पण देशाच्या शेतीची जबाबदारी माझ्याकडे होती मलाही एकदा सांगितलं होतं की मला असंच आहे की दोन हजार चार ला माझ्याकडून खात्याचं काम आलं राजा सपथ घेतली आणि घरी आलो शेती शेतीवरती म्हणून पहिली फैल त्याला फाईल माझ्याकडे आली आणि त्या फाईलीमध्ये लिहिलं होतं की त्याच्यामध्ये गहू आणि तांदूळ हा दोन महिन्याचा शिल्लक आहे हे धान्य आयात केले असं घटक त्यांना मी असंच आलो शेतकरी म्हणायचं शेती प्रदान देश व्हायचा आणि जनतेला खाण्याच्यासाठी गहू आणि तांदूळ परदेशात आणायचं एक आव्हान होतं पण ते आव्हानाने लोकांनी स्वीकारलं उत्तम जातीचा वाण दिला उत्पादन खर्चाचा विचार करून किंमत दिली आणि त्याचा परिणाम दहा वर्षाच्या नंतर ज्यावेळेला शेती खात्याचं काम माझं संपलं आणि त्या खात्यातून मी बाहेर झालो त्याच वेळेला हा देश जगाचा दोन नंबरचा गहू तयार करणारा जे झाला एक नंबरचा तांदूळ तयार करणारा जे झाला एक नंबरचे फळ तयार करणारा हा देश झाला आणि या ठिकाणी जुन्याकडे जुळी पसरण्याचे दिवस या देशाचे काही विमान राखणाऱ्या शेतकऱ्यांनी जे कष्ट केले आणि त्यांना जी किंमत दिली त्याला जो वाण दिला त्यामुळे हे घरी जातो आणि हे काम आज या प्रदर्शनाच्या माध्यमातून हा विचार की नवीन चर्च लोकांच्या भरून पोचवणं ही देशाची गरज आहे आणि डॉक्टर सावंत सहकारी ते या ठिकाणी काम करतात या सगळ्यांना मी अंतक्रधामपासून धन्यवाद या ठिकाणी देऊ इच्छितो राजकारणाचा विषय निघाला काही लोकांनी सांगितलं काही लोकांनी पक्ष न्या काही लोकांनी चिन्ह दिलं मी त्याची कधी चिंता करत असतो तुम्हाला आठवत असेल की तुम्ही लोकांनी तुमच्याशी आता हयात तिथे तुम्हाला व्हायची नाही पण काही लोकांनी यशवंत चव्हाणांना सुद्धा मतदान केलं होतं तुम्ही आहे का चव्हाण साहेबांना ज्यांनी मतदान केलं साहेब चव्हाण त्यांनी हा फळ आहे त्यातून काही योग दिसत आहेत जे सांगितलं की जातून एका वेगळ्या निकाल काही लोकांनी घेतला सत्ता येते सत्ता जाते सत्ता ही काही कायमची नसते कायमशी असतो कायमची असतो देशाला होण्याच्या संबंधीचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम काय विचारतो आज या सगळ्या गोष्टीच्यापासून असे काही लिहित लाजूला जाईल लागले काय सांगतात ते आधीच्या भाषेत मी सांगितलं हे लोक सांगतात की आम्हाला विकासाच्या संदर्भात काम करायचं विकासासाठी आम्ही एकत्र गेलो गती आपला देश हा संसदीय लोकशाही मान्य केलेला हा देश आहे संसदीय लोकशाहीमध्ये सगळं सत्य असत नाही पण सत्य नसले तर देशाची सेवा त्यांच्याकडून होत नाही असं म्हणता येतं या देशामध्ये अटल बिहारी वाजपेयी एक वादवते नेते अनेक वर्ष वेगवेगळी फटत होते त्यांच्या काही देशाची सेवा केली देशाच्या सेवेच्यासाठी स्वतः तो विचार आणि फट शोधून दुसरीकडे जाण्याची भावना कधी त्यांच्या मनात आली जगामध्ये त्यांचं नाव झालं त्यांनी विचार शोधला नाही वैचारिक दृष्टी मजबत असते पण विचार त्यांनी देत केला ही गोष्ट मान्य केली पाहिजे एकोणीसशे सत्त्याहत्तर साली या देशामध्ये जनता पक्षाचं राज्य आलं जनता पक्षाचं राज्य आलं त्यावेळेला विरोधकांच्या मध्ये यशवंत चव्हाण नसले विरोधी पक्षाचे नेते विरोधी असले याचा अर्थ चव्हाण साहेबांनी जे काही निर्णय घेतले ते काही चुकीचे होते लोकांनी सत्ता दिली तिचा स्वीकार केला लोकांची सेवा केली लोकांनी सांगितलं विरोधी पक्षात असा विरोधी पक्षातील विरोधी पक्ष नेते म्हणून देशामध्ये काम केलं घेऊन कधी होते होत आज आमचे काही ते गेले मला असं ते सातारचे उदाहरण सासारला रा त्या राज्याचा मुख्य होतो आणि नऊ मेला तुम्हाला माहिती आहे गणित शिक्षण संस्थेचा मोठा कार्यक्रम हा सासारमध्ये असतो त्या कार्यक्रमाला मी कधी चुकत नाही चहाणसाहेब वेळ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष होते आणि जो दोन कार्यक्रम चालतो आणि लक्षण तास्यांच्या घरी सध्या सकाळी आणि जेवणाच्या जेवणाच्यासाठी जमलं जेवण झालं त्याच्या झाली त्याच्यामध्ये विरोधाच्या विरोधात बसून काय अनुभवायचं याचाव त्याची चर्चा झाली चव्हाण साहेबांनी सांगितलं की आपण गांधी नेहरूचा विचार स्वीकारला आपण त्या विचारांनी स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये सहभागी झाले आज जनता पक्षाचं राज्य आहे त्याच्यामध्ये जनसंघ आहे त्याच्यामध्ये इतर हक्क आहे हे वैचारिक इच्छा आपल्यापासून दूर आहेत आपण त्यांच्यावर जायचं नाही जायचं असेल तर गांधीजींचा विचार इंदिरा गांधींचा विचार हा स्वीकारला पाहिजे आणि यासंबंधीची चर्चा त्याच्या घरी हे अर्थांच्या घरी हा झालेला अनुभव आहे आज त्यांची होती केली कुठे चालली याचा विचार त्यांनी केला पाहिजे तुमच्यात गेली आपल्या सगळ्यांच्या स्थान असतं नेतृत्व सगळ्यांच्या काँग्रेसचा विचार त्या ठिकाणी मांडला आम्ही विरोधी होतो तरी त्यांनी आग्रह ही भूमिका त्या ठिकाणी मांडली आणि त्याच्यासह दुसऱ्या गोष्टीच्या विचाराची सज त्यांनी कधी केली नाही याच्यापासून काहीतरी शिकण्याच्या उद्देशची भूमिका ही करण्याच्या उद्देशची गरज आहे दिसतं त्याच्यामध्ये अनेक आहे सरकत आहेत सांगितलं कांद्याचे वाव फाजले फेच्यामध्ये कांदा फाटवला तर वाव फा असतील पण निर्यात बंदी केली अनेक नेत्यांशी घेतात अन्नधान्याच्या निधीची वंदनं घातली शेतकरी अडचणी अडचणीचा या सगळ्या गोष्टी या देशामध्ये घडत आहेत आणि ह्या घडत असताना ज्यांच्या हातामध्ये देशाच्या सत्तेची सूत्र आहे ते या स्वतःच्यासाठी जक्की सुद्धा धमकून बघायला तयार नाही आम्ही जो फॉर्नमध्ये बसतो पॉर्नमेंट ही देशाची एक महत्वाची संस्था आहे लोकशाहीवरील संस्था आहे तिचा सन्मान केला पाहिजे आणि तिथे उपस्थित मांडण्याची संधी ती सगळ्यांना असली पाहिजे तर आज आम्ही बघतो पंधरा दिवसाच्या पालनचं शीर्ष झाले पंधरा दिवसामध्ये देशाचे प्रधानमंत्री एक तासाच्यासाठी आंदोलनामध्ये आले बाकीचे झमक सुद्धा ओळखले नेहरू असो इंदिरा गांधी असोत यशवंतराव चव्हाण असो एक दिवस सुद्धा बांधव यांचं तिकीट चुकवले हे त्याचा सन्मान केला पाहिजे ही भूमिका त्यांनी अखंड केली आणि आज त्याच्या त्याच्यापासून वेगळी भूमिका ही जाणीवपूर्वी केली जाते या गोष्टीचा विचार हा आपल्या सगळ्यांना करावा लागला आज अनेक प्रश्न आहेत सगळ्या हस्ताच्या फोनामध्ये जाऊ इच्छा आधीच्या वर्षांनी अनेक गोष्टी या ठिकाणी सांगितल्या माझं तुम्हाला एवढंच एक सांगा गेले कुणी आणखी काय केलं तर आपण विचार शोधायचा नाही मग सांगतात कसं होईल काही काळजी करायचं कारण एक प्रकारची धमक आहे कष्ट करण्याची छाया आहे आणि त्यापेक्षा सुद्धा वैचारिक भूमिका ही मजबूत आहे आणि ही जर भूमिका मजबूत असली तर तुम्ही काहीही करू शकत नाही आणि असं काही करू शकतो असं सांगणार नाही त्याची जागा लोकशाहीमध्ये जा, आपण दाखवू शकतो आज त्याची तयारी आपण सगळ्यांनी केली पाहिजे हो ते तुम्ही करा मी तुम्हाला एवढंच सांगतो की या सगळ्या विचारण्याच्यासाठी महाराष्ट्राच्या माणसाला आणि कधी सोडावला काही किंवा द्यायला काही लोक सांगतात वय झालं किती वेळ झालं म्हणून काय वय झालं म्हणून काय गोष्टी त्यावर अनेक गोष्टी सांगायची वया वेळाची चिंता करू नका याही परिस्थितीचीच वाट करू शकतो आपण अनेक लोक फायद्याचे या देशावर वयाचं फार व्हायचे मला जीबाई देसाई देशाचे प्रधानमंत्री राहील हे चालू होते अनेकांची नावं नेते मनस्थिती आणि विचारधारा ही जर भक्ता बसली तर वयपती आजवर येत नसतं आपण आपल्या मी निर्णय घेतला महाराष्ट्राच्या साधा संस्थामध्ये जाऊन नवीन फेरीला वजळ देऊ नवीन फेरीचं नावं नेतृत्व हे महाराष्ट्रामध्ये तयार असतं Kendi kendine sikildi. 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 Kendi